नवरात्रीच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आपणाला साडेतीन शक्तिपीठाविषयी माहिती सांगत आहे. देवीच्या साडेतीन शक्तिपीठापैकी एक मूळ जागृत पीठ म्हणजे माहूरची श्री रेणुका माता होय. माहूरगडाची रेणुका देवी महाराष्ट्रातील अनेक परिवारांची कुलदेवी आहे. ही साडेतीन शक्तिपीठापैकी एक आहे. माहूरगड हे एक जागृत तीर्थक्षेत्र आहे. माता रेणुकेची अशी कथा आहे की या कथेनुसार रेणुका मातेचा वध त्यांच्या मुलाने म्हणजे परशुरामाने आपल्या पितृ आदेशावरून केला होता. नंतर परशुरामाला आपल्या मातेची आठवण येऊ लागली, ते दुःखी झाले म्हणून शोकाकुल झाले होते. त्या क्षणी आकाशवाणी झाली, तुझी आई तुला दर्शनास येईल, पण तू मागे वळून बघू नकोस. परंतु परशुरामाला आपल्या आईची भेटण्याची ओढ लागली होती, त्यामुळे त्याने मागे वळून बघितले. त्यावेळी रेणुका मातेचा चेहरा जमिनीतून वर आलेला होता. परशुरामाला तेवढेच दिसले. त्यामुळे माहूरगडावर रेणुकेच्या या तांदळा रूपातील मुखाचीच पूजा केली जाते. या डोंगरावर परशुरामाला मातेचे दर्शन घडले, त्यामुळे डोंगराला मातापूर म्हटले जाऊ लागले. या माहूरगडावर माता रेणुकेचे कमलाकर असे देऊळ आहे. हे देऊळ यादवराजा देवगिरी यांनी 800 ते 900 वर्षापूर्वी बांधलेले असे आहे. देऊळ हे गाभारा आणि सभामंडपात विभागलेले आहे. गाभाऱ्याचे प्रवेशद्वार चांदीच्या पत्राचे आहे. देवीचा मुखवटा तब्बल 5 फुटी उंच आहे आणि रुंदी 4 फुटी इतकी आहे. जवळच तेलाचा आणि तुपाचा दिवा तेवलेला आहे. देवीचा हा मुखवटा पूर्वाभिमुखी आहे. देवी आईने डोक्यावर चांदीचा टोप घातलेला आहे. सुवर्णभूषणे परिधान करून देवी पितांबर नेसलेली आहे. भाळी मळवट भरलेले असून मुखात तांबूल घेऊन आहे. मुखावर सहस्त्र सूर्याचे तेज असलेली माता रेणुकेचे मोहक रूप डोळ्यातच साचून ठेवण्यासारखे असते. शारदीय नवरात्र हे माहूरगडावर सुचिरभूत वातावरणात आणि श्रद्धेने साजरा करतात. 9 दिवस या गडावर भाविकांची गर्दी उसळून येते. नवरात्रात घटस्थापनेच्या दिवसापासून ते दसऱ्यापर्यंत दररोजचा पायस नैवेद्य म्हणजे दही भात पुरणपोळी दाखवतात. महापूजा आणि महाआरती केल्यानंतर भाविकांना प्रसाद देतात. जागरण गोंधळ करून रेणुकेचा उदो उदो केला जातो. हे मंदिर नांदेड जिल्ह्यामध्ये माहूरगडावर वसलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये रेणुका मातेचा उदो उदो लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.